ना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. अनुसूचित जातीतील आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी मुंबई येथे वीस मे रोजी आझाद मैदानावर होणाऱ्या आक्रोश मोर्चाच्या अनुषंगाने नांदेड जिल्हा मातंग समाजाच्या वतीने चार मे दोन हजार पंचवीस रोजी कुसुम सभागृह नांदेड येथे सकाळी दहा वाजता सकल मातंग समाज नांदेडच्या वतीने राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्रातील समाजातील संघटनेचे प्रमुख, आजी माजी आमदार, लोकप्रतिनिधी, माजी मंत्री आणि सर्व संघटनेचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी तमाम नांदेड जिल्ह्यातील समाज बांधवांनी या बैठकीसाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असं नम्रपणाचं आवाहन मी सकल मातंग समाज समन्वयक नांदेड यांच्या वतीनं करत आहोत. जय लहुजी, जय भीम.